नमस्कार, Nilima Patil Kitchens रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे खानदेशी पद्धतीने केलेले आंबट गोड आणि पंचरसांनी भरलेलं असं चटपटीत कैरीचे लोणचे. हे लोणचं बनवायला फार असं काही कठीण नाही आहे. तर आपण योग्य प्रमाणात जर साहित्य घेतलं तर लोणचं खूप छान चविष्ट बनून तयार होतं. आज ही लोणच्याची रेसिपी मी तुमच्यासोबत अगदी सविस्तर अशी शेअर केलेली आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. लोणचे तयार करण्यासाठी इथे मी 5 किलो कैऱ्या बाजारातून विकत आणलेल्या आहेत. तर कैऱ्या मी छान अशा निवडून आणलेल्या आहेत. कैरी निवडत असताना आपल्याला तिला पाहून घ्यायचं आहे की कैरी संपूर्ण कडक आहे की नाही, कुठे दबली तर जात नाही आहे. तर इथे मी ह्या सर्व कैऱ्या पाण्यामध्ये 2 तास भिजत घालणार आहे. स्वच्छ पाण्यामध्ये मी ह्या कैऱ्या टाकून ठेवलेल्या होत्या 2 तासांअगोदर. तर 2 तास झालेले आहेत आणि आता मी ह्या कैऱ्या अशा हाताने चांगल्या रगडून रगडून धुवून घेते, जेणेकरून त्यांना काही चीक वगैरे लागलेला असेल, नाहीतर माती लागलेली असेल तर ती निघून जाईल. कैऱ्या सर्व धुवून झालेल्या आहेत. आता त्या मी एका स्वच्छ कापडाने अशा पुसून घेते आहेत. तर एक एक कैरी अशी कापडामध्ये घेऊन ती स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे, पूर्ण तिला कोरडी करून घ्यायची आहे. कैरीला आपल्याला थोडंही पाणी राहू द्यायचं नाही आहे, तर कैरी अगदी कोरडी आपल्याला पुसून घ्यायची आहे. इथे मी सर्व कैऱ्या अशा पुसून घेतलेल्या आहेत. आता सर्व कैऱ्यांचे मी इथे नाके काढून घेते आहेत. तर सुरीच्या सहाय्याने असे एक एक कैरीचे नाके आपण काढून घेऊयात. घरीच कैऱ्या फोडायचा अळकित्ता उपलब्ध असल्यामुळे आम्ही घरीच कैऱ्या फोडून घेणार आहोत. पाहू शकता कैरी कशी फोडली जाते आहे. तर सर्वप्रथम एका कैरीचे असे 2 भाग करून घेतलेले आहेत व अर्ध्या भागाचे अजून 2 भाग करून घेतलेले आहेत आणि त्या कैरीमधील कोड बाहेर काढून घेतलेली आहे, जेणेकरून कोळीसुद्धा आपल्याला उकडून खायला कामात येतील. व आता चारही फोडी स्वच्छ करून त्यांच्या फोडी करून घेणार आहोत. याच पद्धतीने आपल्याला जशा आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला फोडी करता येतील. कमी जास्त आकारामध्ये आपल्याला कैरीच्या फोडी आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. एकीकडे आपल्या कैऱ्या फोडल्या जात आहेत, तर मी इथे दुसरीकडे त्याच फोडी घेऊन स्वच्छ कापडामध्ये पुसून घेते आहे, जेणेकरून कैरीच्या फोडीला काही लागलेलं असेल तर ते पुसून जाईल. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे सर्व कैऱ्या आपण अशाच पद्धतीने फोडून घेऊ.
कैऱ्या फोडत असताना आपल्याला एका झटक्यातच आपली कैरी फोडली गेली पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे, नाहीतर कैरी अस्ताव्यस्त अशी फुटली जाते. सर्व कैऱ्या आपल्या फोडून झालेल्या आहेत. तर आता मी इथे या सर्व कैऱ्यांच्या फोडी अशा पद्धतीने एका सुती कापडावर पसरवून घेते आहे, जेणेकरून आपल्या कैऱ्यांच्या फोडीचं थोडंसं पाणी सुकेल. तोपर्यंत मी इकडे लोणच्याचा मसाला तयार करून घेते आहे. 5 किलो कैरीसाठी मी इथे सर्व मसाला असा काढून घेतलेला आहे. 10 ग्रॅम वेलदोडे, 5 ग्रॅम दालचिनी, 5 ग्रॅम लवंग, 5 ग्रॅम मिरे, 5 ग्रॅम कपूरचिनी व 20 ते 25 ग्रॅम मेथ्या, 20 ग्रॅम हळद, 50 ग्रॅम लाल मिरची पावडर, अर्धा किलो मीठ, 2 तोडे हिंग आणि 2.5 किलो साखर व 1 किलो शेंगदाणा तेल, पाव किलो बडीशोप, पाव किलो मोहरी डाळ व मी इथे अर्धा किलो धने घेतलेले आहेत. तर धन्यांची साल काढल्यानंतर आपल्याला पाव किलोच धने उरणार आहेत. तर आपल्याला धनेसुद्धा पाव किलोच घ्यायचे आहे. धन्यांची मी अशी जाडसर भरड करून घेतलेली आहे व आता यामधील मी साल आणि मधील गाभा वेगळा करणार आहे. त्यामुळे आपले धनेसुद्धा पाव किलोच्या प्रमाणातच इथे आपल्याला वापरता येतील. तर मी इथे धणे आणि शोप बारीक करून घेतलेली आहे. शोप बारीक करून घेतलेली आहे अगोदर, आता धनेसुद्धा मी बारीक करून घेते आहे. धनेसुद्धा आपले छान बारीक झालेले आहेत. आता सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ते चांगले बारीक करून घेऊ. तर इथे मी हे अगोदर 5 ग्रॅम कपूरचिनी घेतलेली आहे. तर कपूरचिनीला असं मिऱ्यासारखेच असतात, फक्त त्याला शेवटी एक अशी काडी असते. 5 ग्रॅम मिरे टाकलेले आहेत, 5 ग्रॅम लवंगसुद्धा घेतलेले आहेत, 5 ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे, एक तोडा म्हणजे 10 ग्रॅम वेलदोडे सोलून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरवर चांगली बारीक याची पूड करून घेणार आहोत. तर आपली मसाल्याची पूड तयार झालेली आहे. आता मी हा हिंगसुद्धा खलबत्त्यामध्ये थोडासा फोडून घेणार आहे व नंतर मिक्सरमध्ये याची चांगली बारीक पूड करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हिंगची किती छान अशी पूड तयार झालेली आहे. तर आपला सर्व मसाला इथे तयार झालेला आहे. कोरडा मसाला आपला सर्व तयार झालेला आहे. लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठी इथे मी एक पातेले गॅसवर चढवून त्यामध्ये 1 किलो तेल टाकून घेतलेले आहेत व आपल्याला तेल आता चांगले कडकडीत गरम करायचे आहे. तेल आपले चांगले कडकडीत गरम झालेले आहेत. तर आपण चेक करून पाहू की तेल आपले चांगले गरम झाले की नाही. तर त्यासाठी इथे मी ह्या 2 लवंग तेलामध्ये टाकलेल्या आहेत. तर लवंग आपली एकदम चटकन फुटली आणि वर आली की समजायचं आपलं तेल गरम झालेलं आहे. तर ते तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. एका वाटीमध्ये मी इथे मेथ्या घेतलेल्या आहेत. तर मेथ्यांमध्ये मी हे गरम केलेलं तेल घातलेलं आहे मेथ्या आपल्या छान तळायला सुरुवात झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मेथ्या किती छान अशा तळल्या जात आहेत. मेथ्यांचा कलर मस्त असा बदललेला आहे व खरपूस अशा तळल्या गेलेल्या आहेत. या एका स्टीलच्या घमेल्यामध्ये मी आपले हे सर्व मसाले तळून घेणार आहेत. तर इथे मी धना पावडर, शोप पावडर आणि मोहरी घेतलेली आहे. आता आपण या धना पावडरमध्ये थोडं थोडं असं गरम तेल घालून चांगलं खमंग असं तळून घेऊ. एकेका मसाल्याची पूड आपल्याला अशी छान खरपूस तळून घ्यायची आहे. तर एका हाताने आपल्याला तेल टाकत जायचे आहे थोडे थोडे आणि एका हाताने सरोट्याने आपल्याला असं हलवत जायचं आहे, जेणेकरून आपला मसाला छान तळला जाईल. मसाला आपल्याला काळजीपूर्वक तळायचा आहे, कारण आपले हे तेल कडकडीत असं गरम आहे. तर शोप पावडर आपली तळून झालेली आहे. आता आपण धना पावडर चांगली तळून घेऊ. धना पावडरसुद्धा आपली छान तळली जात आहे. फक्त आपल्याला हे काम जरासं पटपट करायचं आहे, जेणेकरून आपण तेल टाकत असताना आपला मसाला जळणार नाही. तर आपल्याला हे पटपट असं हलवायचं आहे. आता धना पावडर आणि शोप पावडर आपली तळून झालेली आहे. मोहरी डाळसुद्धा आपण अशीच खरपूस तेलामध्ये चांगली तळून घेऊ. शोप पावडर, धना पावडर आणि मोहरीची डाळ आपली छान अशी खरपूस तळून झालेली आहे. तर आता यामध्ये मी गरम मसाला आणि बाकीचे मसाले सर्व तळून घेते आहे. तर इथे मी मसाल्याची पावडर तयार केलेली होती तीसुद्धा आता टाकून घेतलेली आहे. मसाल्याच्या पावडरवर सुद्धा आपल्याला असं थोडं थोडं करून तेल टाकायचं आहे आणि तीसुद्धा अशी छान तळून घ्यायची आहे. लाल मिरची पावडर घालून त्यामध्ये सुद्धा आपल्याला गरम तेल टाकून ते सुद्धा छान असं तळून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर तळताना आपल्याला थोडी सावधानताच बाळगायची आहे, जेणेकरून आपली मिरचीची पावडर जळणार नाही. तेल थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, तेव्हाच आपल्याला लाल मिरची पावडरवर तेल घालायचं आहे. हळदसुद्धा आपली जळणार नाही असं आपल्याला लक्षपूर्वक तेल टाकायचं आहे. तर इथे लाल मिरची पावडर आणि हळदसुद्धा आपली छान अशी तळून झालेली आहे. मसाला मस्त असा तळला गेलेला आहे. आता यामध्ये मी हिंग पावडर जी आपण केलेली होती ती घालून त्यावर थोडंसं तेल टाकून घेणार आहे, जेणेकरून आपली हिंग पावडरसुद्धा छान अशी तळली जाईल. हिंग पावडरसुद्धा आपली छान अशी तळली गेलेली आहे. सर्व घरामध्ये असा लोणच्याच्या मसाल्याचा सुगंध पसरलेला आहे. वाटीमध्ये तळलेल्या मेथ्यासुद्धा मी आता या मसाल्यामध्ये अशा घालून घेतलेल्या आहे.
आंबट, गोड, खारट, तिखट आणि कडवट अशा 5 रसांनी बनलेलं आपलं हे लोणचं मस्त असं छान तयार होणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला लोणच्याचा खार किती छान असा तयार झालेला आहे. तर त्यावर छान असा तेलाचा तरंगसुद्धा आलेला आहे. मसाला आपला मस्त असा थंडगार झालेला आहे. मसाला थंड होईपर्यंत कैरीच्या फोडीसुद्धा छान अशा सुकलेल्या आहेत. तर आता इथे आपण सर्व मसाला हा एकदा असा एकत्र करून घेऊ आणि त्यामध्ये या सर्व फोडी घालून घेऊया. कैरीच्या फोडी घालायच्या अगोदर आपण इथे मसाल्यामध्ये अगोदर मीठ टाकून घेऊ व जी साखर आपण घेतलेली आहे ती सुद्धा टाकून घेणार आहे. तर इथे मी गुळाचा वापर केलेला नाही आहे, कारण लोणचं आपलं जसं जसं जुनं होतं तसं तसं गूळ टाकल्यामुळे लोणच्याचा वास येतो. तर मी इथे साखरच लोणच्यासाठी वापरलेली आहे. हे लोणचं 2 ते 3 वर्ष सहज टिकतं. तर इथे आपलं सर्व मसाला, मीठ आणि साखर मिक्स करून झालेला आहे. यामध्ये मी आता ह्या कैरीच्या फोडी घालून घेतलेल्या आहे. आता मसाल्यामध्ये आपल्याला ह्या सर्व कैरीच्या फोडी अशा मिक्स करून घ्यायच्या आहे, जेणेकरून सर्व फोडींना मसाला अगदी छान लागेल. कैरीच्या फोडी आणि मसाला मस्त असा मिक्स झालेला आहे. आता मी हे घमेलं असंच एका सुती कापडाने छान असं बांधून घेणार आहे, जेणेकरून लोणचे हवेशीर राहायला मदत होईल. मी अशा पद्धतीने हे कापड असं बांधून घेतलेलं आहे. तर आता दुसऱ्या दिवशी आपण हे कापड असं खोलून पाहूयात. तर इथे आपलं लोणचं एकदम छान असं तयार झालेलं आहे. लोणच्यावर तेलाचा मस्त असा तरंग आलेला आहे. जवळून पाहू शकता लोणचं किती मस्त असं झालेलं आहे, किती छान असा लोणच्याला कलर आलेला आहे आणि खारसुद्धा आपल्या लोणच्यामध्ये अगदी व्यवस्थित झालेला आहे. लोणचं आपण इथे एकदा चमच्याने असं हलवून पाहूयात. तर इथे आपलं लोणचं किती छान झालेलं आहे तुम्हाला दिसतच असेल. लोणच्याचा खारसुद्धा मस्त असा झालेला आहे. साखरसुद्धा संपूर्ण अशी जिरली गेलेली आहे. साखर टाकल्यामुळे आपल्या लोणच्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, पण हे लोणचं जसं जसं मुरत जाईल तसं तसं आपलं लोणचं अगदी छान असं मिळून येईल. पाहू शकता लोणचं सर्व असं चमच्याने हलवून घेतल्यावर सुद्धा किती लवकर लोणच्यावर तेलाचा तरंग आलेला आहे. हे सर्व लोणचं आता मी एका चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून घेणार आहेत. तर आता बरणीमध्ये मी अगोदर थोडंसं खाली मीठ टाकून घेतलेलं आहे. बरणीमध्ये बुडाशी थोडं मीठ घातल्यामुळे आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही. मीठ आपल्याला अगदी थोडंच घालायचं आहे. आपण जे प्रमाण या लोणच्यासाठी काढलेलं होतं त्यातलंच मी हे थोडंसं मीठ बाजूला काढून ठेवलेलं होतं आणि तेच मीठ मी आता ह्या बरणीत खाली घातलेलं आहे. तर आता ह्या बरणीमध्ये मी हे सर्व लोणचं असं घालून घेते आहे.
बरणीमध्ये लोणचं भरल्यावर आपल्याला एका सुती कापडाने बरणीचे तोंड छान असं बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं लोणचं हवेशीर राहायला मदत होईल. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि तुम्हीही एकदा माझ्या पद्धतीने अशा प्रकारे लोणचे अवश्य करून पहा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.